Masteer Recipes सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि आज एक छान पदार्थ आपण मुलांच्या डब्याकरता म्हणजे मुलांच्या टिफिनसाठी बनवतो आहे. आणि मी म्हणतोय तुम्हाला की मुलांच्या टिफिनसाठी ही रेसिपी आहे, पदार्थ आहे, पण खरं सांगू हा पदार्थ एवढा छान आहे की तो आपल्यालासुद्धा तेवढाच आवडेल. आणि दुसरा याचा एक फायदा म्हणजे असा की तुम्ही जर प्रवासात जात असाल तर प्रवासामध्ये हा उत्तम आहे, सात आठ दिवस छान टिकतो आणि पोटही भरतं. चला करूयात चीज खारी. सगळ्यात पहिले मैदा, स्वादानुसार मीठ, थोडं तेल आपण यात घालू आणि हे एकत्र करून घेऊ. आणि हे एकत्र केल्यानंतर यामध्ये आपण टाकू थोडंसं दूध आणि थोडं पाणी. याला व्यवस्थित मळून घेऊ. याची गोल पोळी लाटून घेऊ. जेवढं पातळ याला लाटू शकू तेवढं पातळ आपण लाटून घेऊ. त्यानंतर एक याचा मसाला बनवून घेऊ आपण. चीज, त्यामध्ये मिक्स हर्ब्स, चिली फ्लेक्स, कलौंजी याला एकत्र आपण मिसळून घेऊ. आणि नंतर हे आपल्याला असं मध्ये पसरवायचं आहे. फक्त मध्ये पसरवताना अशी गॅप ठेवा दोन्ही बाजूने, म्हणजे याचे असे चार भाग तयार व्हायला हवे. आणि नंतर असं याला बंद करायचं, या बाजूने असं पाणी लावायचं. त्यानंतर हा भाग असा टर्न करायचा आणि ही बाजू पण अशी दुमडून घ्यायची. आणि नंतर पुन्हा हलक्या हाताने आपल्याला असं लाटून घ्यायचं आहे. हलक्या हाताने ह्याला असं त्रिकोणी आकारामध्येच आपण लाटून घेऊ आणि नंतर मंद आचेवर याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. जेवढी आग मंद असेल तेवढं हे छान व्यवस्थित होईल.
कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं याला छान असे क्रिस्पी व्हायला लागतात. आपण याला सर्व करू. आता हे आपल्याला टिफिनला द्यायचं आहे, त्याच्यामुळे शाळेची वेळ झाली, टिफिनची वेळ झाली आणि रेसिपीची वेळ झाली. तर जसं आता तीन तीन टिफिन असतात बघा, की एक अगदी थोडंसं लाईट काहीतरी चिवडा वगैरे तुम्ही देऊ शकता, फ्रूट्स देऊ शकता. मधला एक टिफिन असतो त्याच्यामध्ये भाजी पोळी किंवा भाजी पोळीचे रोल द्या तुम्ही, आणि अजून एक असतो तो ब्रेकफास्टला. तर ब्रेकफास्टसाठी हे तुम्ही देऊ शकता, उत्तम आहे. याच्यामध्ये तुम्हाला मैदा नको असेल तर अर्धी कणिक अर्धा मैदा असंही घेऊ शकता. तिसरी गोष्ट महत्त्वाची की हे आदल्या दिवशी तयार करून तुम्ही ठेवू शकता, कारण थंड झाल्यानंतर हे असेच कडक राहतात, कमीत कमी पाच ते सात दिवस खराब होत नाही, एवढं लक्षात घ्या. आत्ता जसं आपण याच्यामध्ये चीज भरलं, समजा चीज तुम्हाला नको असेल तर भरू नका, छान टिकतात. दोन तीन तीन पुरेल. गरम फक्त भरू नका, थंड करून बघा आणि पाहत राहा Masteer Recipes. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आवडलं तर. नमस्कार.